बघितलं असेल पाकोळी असते, पाकोळी नंतर अंडे घालते, अंड्यातून आळी निघते आणि त्याचा कोश तयार होतो. म्हणजे असं कुठलाही किती किडक तुम्ही घेतला, म्हणजे तुम्ही कोणती आळी घ्या, माशी घ्या, काही घ्या, त्याचा पूर्ण जीवनक्रम असतो. आणि ह्या जीवनक्रमामध्ये हे जे सापळे ते आपल्याला पाकोळीच्या अवस्थेला पकडायचं काम करतात. आता याच्यामध्ये काय असतं की असा हा सापळा असतो, हा फळमाशीचा सापळा आपण ज्याला म्हणतो, याला इथं ही गोळी असते आतमध्ये, तुम्ही बघितलं असेल इथं असेल पांढरी दिसती ना, ही आतमध्ये चिटकवल्यासारखी आहे ना, एक पट्टीसारखी. याच्यामध्ये त्या गोळ्या टाकल्या, याला अशी गोळी लावायची सोय आहे त्याच्यामध्ये, आणि ती गोळी या अशा त्या गोळ्या असतात बारीक बारीक, याच्यामध्ये आतमध्ये त्या गोळ्या आहेत, हे गोळ्या लावल्या आणि ते असं याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून रॉकेल वगैरे टाकायचं. हे टाकल्यानंतर लावून जर ठेवलं तर त्याला वास येतो. याला जो वास असतो हा साधारणतः तुम्ही बघितला असेल त्या वासाकडे सगळे तुमचे जे काही नर पतंग आहे ते आकर्षित होतात, कारण याला मादीचा वास आहे आतमध्ये जो टाकलेला असतो, त्यामुळे सगळे आतमध्ये इथं प्रवेश करतात आणि इथं गोल फिरल्यानंतर इथं पाणी किंवा रॉकेल ठेवलं त्याच्यामध्ये पडतात. आणि एक तुम्ही बघितलं असेल फळमाशी काल सांगितलं तीनशेच्या जवळपास अंडी घालते, आणि नर जर तुम्ही पकडले सगळे तर मादी फलित होत नाही आणि मादीनं जे अंडे दिले त्याच्यापासून आळी तयार होत नाही. म्हणजे इथं आपण एवढं जरी नियंत्रण केलं तर मोठ्या प्रमाणामध्ये पहिल्या अवस्थेला आपल्याला नियंत्रण करता येईल. आणि म्हणून नैसर्गिक शेतीमध्ये किंवा सेंद्रिय शेतीकडे आळी किंवा रोग आल्यानंतर काम नाही करायचे, त्याच्या आधी काम करायचे. हा तसंच एक याला वॉटर ट्रॅप म्हणतात. हा विशेषतः वांग्यामध्ये किंवा तुमच्या टोमॅटोमध्ये वापरलं जातं. हिरवी आळी असतील त्याच्यामध्ये प्रामुख्याने फळपव करणारी आळी आपण ज्याला म्हणतो, वांग्यामध्ये तुम्ही बघितलं असेल. हा असा ही अशी जी काठी आहे या काठीला असं वर लावायची, इथं लावलेला आहे, याला ती गोळी पण तुम्हाला दिसत असेल. आणि याच्यामध्ये मग पाणी भरायचं आहे याच पद्धतीनं, आणि झाडाच्या मात्र एक फूट वर पाहिजे, झाडाची उंचीच्या वर, हां तुमचं जे काय पिकाची उंची असेल त्याच्या वर हे लावायचं, पाणी टाकायचं, ह्या पद्धतीनं ते लावायचे. याच्यामध्ये पुन्हा थोडंसं रॉकेल किंवा काही पेट्रोल आड डिझेल जर टाकलं तर त्याच्यामध्ये पडल्यानंतर सगळं पतंगाचं नियंत्रण तुम्ही करू शकता. हा एक सापळा म्हणून आहे, याला फनेल सापळा म्हणतात, त्याच प्रकारामधला आहे. विशेषतः घाटेआळीसाठी वापरलं जातं. म्हणजे तुम्ही हरभरा असेल, तूर असेल, याच्यामध्ये तुम्ही बघता ना हिरवी आळी येते, याच्यासाठी सुद्धा तसंच आहे. इथं तुम्ही बघितलं असेल ही काळ्या रंगाची एक गोळी दिसते इथं लावलेली, लिव्हर म्हणतात त्याला. याच्यामध्ये थोडक्यामध्ये हा एक नैसर्गिक वास फक्त आहे तो, तो काय त्याच्यामध्ये वेगळं काही नाही की निसर्ग जो मांस मादीच्या शरीरातून बाहेर पडतो तो बनवलेला आहे फॅक्टरीमध्ये आणि तो इथं लावलेला आर्टिफिशियल आहे तो. आणि हे असं ट्रॅप लावला याच्यामध्ये ह्या वासाने त्या हे सगळे जे काही नर पतंग वगैरे असेल ते इथं गोळा होतात, इथं खाली पडतात ते, असं इथं बांधलेले आहे खाली आपण. हे सुद्धा लावताना काठीला लावून पिकाच्या वर एक फूट लावायचं आपल्याला. हे पतंग सगळे याच्यामध्ये आले का त्याला वर उडता येत नाही, कारण याला उंची जादा आहे, तेवढे वर जाऊ शकत नाही. तुम्ही सकाळी येऊन मग इथं जे काही प-, पतंग पडले ते मारून टाकायचे जागेवर आणि सोडून द्यायचं, पुन्हा हे तोंड मात्र बांधून ठेवायचं. इथं बऱ्याच वेळा तोंड उघडं राहतं, त्याचा काही उपयोग नाही, तर ती काळजी घ्यायची. हे खालचं तोंड पूर्ण बंद पाहिजे. आणि ही जी गोळी आहे साधारणतः एक महिना चालते, एक महिन्यानंतर ही गोळी बदलली गेली पाहिजे, तेवढी एक काळजी महत्त्वाची. बऱ्याच वेळा गोळी दोन महिने तीन महिने झाले ना आपण म्हणतो की पतंग येत नाही याच्यामध्ये, आणि त्याचा वास जर गेला तर त्याच्यामध्ये पतंग येणार नाही. तर हे साधारणतः एक महिन्यापर्यंत आपण वापरू शकता, महत्त्वाच्या ज्या अवस्था आहे त्याच्यासाठी. अजून बघितलं असेल इथं खाली पिवळ्या कलरचं, हे मी ऊसामध्ये हुमणी पाहिलेली आहे, हा बाकी पिकामध्ये पण येते. हुमणीसाठी हा याच्यामध्ये लाईट जर लावला, हा रात्री सात ते अकराच्या दरम्यान साधारणतः लावायचा आहे. आणि हा फक्त मे किंवा जूनच्या दरम्यान, ज्या वेळेला मोठा पाऊस होतो मेमध्ये किंवा जूनमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये, त्यावेळेला हे भुंगे सगळे बाहेर येतात. तुम्ही बघितलं असेल असे तांबड्या कलरचे गोल भुंगे घरामध्ये येऊन आपण दिवापाशी लाईटपाशी पडलेले दिसतात. तर ते म्हणजे त्या हुमणीचे भुंगे आहेत, ते फक्त पंधरा ते वीस दिवस बाहेर येतात. आणि त्याच कालावधीमध्ये जर आपला हा, हा सापळा लावला किंवा साधा सापळा आपण घरी पण बनवू शकतो. खाली असं असेल इथे करंजीचं दिसलं तुम्हाला करंज, तर त्याच्या बियापासून हे तेल काढलं जातं. हे बाजारामध्ये सध्या उपलब्ध आहे. तर हे रस शोषणाऱ्या ज्या किडी आहेत, मावा सेड किंवा आपण म्हणतो थ्रिप्स आले, तुडतुडे आले, या रस शोषणाऱ्या किडीसाठी हे मोठ्या प्रमाणात हे काम करतं. हे साधारणतः दोन मिली एका लिटरला तुम्ही स्प्रेसाठी घेऊ शकता. हे नैसर्गिक शेतीमध्ये किंवा ऑर्गॅनिक शेतीमध्ये चालू आहे, कारण हे वनस्पतीपासून बनवले. हे वनस्पतीजन्य कीटकनाशके आहेत, हे सगळे सापळे आहेत, हे वनस्पतीजन्य कीटकनाशके, हे करंज तेल त्याच्यासाठी वापरता येते. हे निंबोळी तेल आपल्याला सर्व माहिती आहे, लिंबाच्या बियापासून तेल काढलं जातं आणि हे साधारणतः तीन मिली एका लिटरला स्प्रे करतात. हे सगळ्या प्रकारच्या आळीच्या सुरुवातीच्या अवस्थेला, ज्यावेळेला आळी अंडी घालते किंवा नवीन तुमचा त्याच्यातून पिल्लं बाहेर पडतात, त्याला मारण्यासाठी हे काम करते. म्हणजे हे प्रतिबंधक म्हणून काम करतं. एकदम खूप संख्या आली, तुमच्या आळ्या मोठ्या झाल्या आणि मग तुम्ही जर निंबोळी तेल करंज तेल मारायला गेलं तर ते नियंत्रण होणार नाही. आणि म्हणून नैसर्गिक शेतीमध्ये, सेंद्रिय शेतीमध्ये सुरुवातीपासूनच आपल्याला हे काम करायचं. हे दोन वनस्पतीजन्य कीटकनाशक तुम्ही वापरू शकता. हे सगळे समोर तुम्हाला दाखवलेले आहेत. हे हे जैविक औषध आहेत सगळे, म्हणजे निसर्गाने अशा काही गोष्टी दिलेल्या आहे आपल्याला, कधी निसर्गाने त्याचं नियंत्रण दिलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या बुरशी निसर्गामध्ये आहेत जे रोग आणि किडीचं नियंत्रण करतात. हे फक्त आपण काय करतो की हे जे काही वेगवेगळ्या बुरशी आहेत हे आपण प्रयोगशाळेमध्ये वाढवतो आणि मग तयार करून असे बाटल्या भरून आपण शेतकऱ्याला देतो. आता हे तुम्ही बघितलं असेल, याच्यात वरती अशी वाढलेली दिसते तुम्हाला, ही एक, एक प्रकारची बुरशी आहे. ही बुरशी जी आहे तर ही ट्रायकोडर्मा नावाची जी बुरशी आहे ती मरसाठी काम करते.
ज्या ज्या पिकांना मर येते, बघा आपलं तुमचा हरभरा असेल, तूर असेल, या पिकामध्ये किंवा भाजीपाला पिकामध्ये आपण बघितलं असेल मोठ्या प्रमाणाने मरची समस्या असते. तर ही ट्रायकोडर्मा बुरशी एक जैविक बुरशी म्हणून काम करते आणि ही जी बुरशी आहे ही आपल्याला मर नियंत्रणासाठी काम करते. फक्त याला जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थ असणं आवश्यक आहे, कारण याचं मुख्य खाद्य सेंद्रिय पदार्थ आहे. त्याला वाढीसाठी हे फक्त विरजन देतोय आपण. विरजन लक्षात आलं ना, जसं आपण दुधाचं पासून ताक दही करतो, किती विरजन लागतं, चमच्याभर विरजन टाकतो, दोन लिटर पाच लिटर तुमचं दह्याचं पूर्ण रूपांतर होतं.
बरोबर.
तर हे थोडं जरी तुम्ही जमिनीमध्ये टाकलं, त्याला खाण्यासाठी त्याला सेंद्रिय पदार्थ दिले, ओलावा असला तर यांची संख्या खूप झपाट्याने मोठ्या प्रमाणामध्ये वाढते आणि हे सगळे मग तुम्हाला नियंत्रणासाठी काम करतं, हे मरसाठी काम करतं. या ना.
चल चल चल, घ्या करून.
नाही, घरातली एक वेगळी बुरशी आहे. आता हे मुळांवर ज्या गाठी येतात, तुम्ही बघितलं असेल भाजीपाला, मिरची असेल किंवा तुमचे टोमॅटो असेल, वांगी असेल किंवा डाळिंबाचं क्षेत्र ज्यांच्याकडे आहे त्या डाळिंबामध्ये बघा मुळावर अशा गाठी आलेल्या दिसतात. सूत्रकृमी म्हणतो आपण काही, किंवा इंग्लिशमध्ये ज्याला नेमॅटोड्स म्हणतात. तर ही जी बुरशी आहे ही त्या नेमॅटोड्सला मारण्याचं काम करते. नेमॅटोड्समुळे काय होतं की जे काय अन्न पाणी उचलायचं असतं ते झाडापर्यंत जात नाही, मुळामध्ये शोषलं जातं, मुळांमध्ये त्यांची संख्या वाढते, गाठी करून ते पूर्ण तुमचं जे काही अन्न पाणी उचललं जातं त्याला मध्ये ब्रेक करते. आणि मग वरती झाडाकडे आपण बघितलं तर झाड व्यवस्थित वाढत नाही, फुलं पानं व्यवस्थित येत नाही, आले तरी तिची फुगवण आपल्याला व्यवस्थित मिळत नाही, पानं पिवळे पडलेले आपल्याला, काही फांद्या आपल्याला पिवळ्या पडलेल्या दिसतात. तर हे जे काही पॅसिलोमायसिस आहे याचा जर वापर आपण त्या जमिनीमध्ये केला, हे देताना आपल्याला तुम्हाला दावंगे साहेबांनी काल सांगितलं असेल, शेणखतामध्ये मिक्स करून देऊ शकता, ड्रीपमधून आपण देऊ शकता, किंवा जसं आपण आता मागाशी जीवामृत पाहिलं, स्लरी जसं म्हणतो ते, ते शेणकाल्यामध्ये मिक्स करून पण देऊ शकता. याचाही वापर आपल्याला करता येईल. हे जसं किंवा कुठल्याही उन्नी म्हणतात काही भागामध्ये, उमनी पण म्हणतात, बारीक असते त्याला उन्नी म्हणतात काही काही भागामध्ये.
उन्नी.
उमनी म्हणजे मोठी, जी शेणखतात निघते ना आपली मोठी, तशी असते ती, पण शेणखतातली वेगळी, जमिनीतली मुळं खाणारी वेगळी आहे, लक्षात घ्या. ह्या याच्या नियंत्रणासाठी पण एक प्रकारची बुरशी आलेली. आता ही मेट्रायझम नावाची बुरशी ज्या वेळेला आपण लहान आहे त्यावेळेला वापरू शकतो, लक्षात घ्या. म्हणजे मी सुरुवातीला सांगितलं की पावसाळ्याच्या सुरुवातीला ज्या वेळेला अंडे घातलेले आहेत, नवीनच आळी तयार झाली, आळी छोटी आहे एकदम जमिनीमध्ये, अशा अवस्थेला जर याचा वापर केला आणि ही बुरशी तिथं वाढली तर त्या उमनीचे जे छोट्या आळ्या असतात किंवा अंडी असते त्याच्यावरती पूर्ण वाढते, त्या उमनीच्या शरीरावर तिची वाढ होते आणि त्या उमनीच्या जे काय पिल्लं आहे किंवा छोटी आळी आहे तिची हालचाल बंद होते, मग त्याला एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाता येत नाही आणि ती एका जागेवरून दुसऱ्या जागेवर गेले नाही की त्याला खायला मिळत नाही, म्हणजे ती उपाशी राहून मरते. म्हणजे अशा पद्धतीनं नैसर्गिक जे नियंत्रण आहे ते आपल्याला या उमनीचं किंवा या मटेरियलच्या माध्यमातून करता येतं.
हे व्हर्टिसिलियम म्हणजे रस शोषणाऱ्या किडी, मागाशी मी सांगितलं ना, मावा, तुडतुडे, पांढरी माशी जे बारीक असतं ना, पानाच्या खालून आपलं बसलेले दिसतात, करून वरून पण असे पानं कुरतडल्यासारखे दिसतात. हे छोटे छोटे किडे आपण म्हणतो की जा शेतात गेल्यानंतर लगेच असे उडताना दिसतात आपल्याला, त्याला आपण रस शोषणारे किडी म्हणतो. रस शोषणारे किडी पानामध्ये र पानावर बसून त्या पूर्ण त्या पानाचं कुरतडण्याचं काम करतं, आपल्याला लक्षात येत नाही आणि ते पूर्ण तो त्याची जे काही वरची साल आहे ती खाऊन त्यातला ज्यूस किंवा रस आपण म्हणतो पानातलं ते पिण्याचं काम करतात. आणि त्या ठिकाणी त्याला एकदा कुरतडलं का मग तिथं बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव, इतर जे रोग आहे त्या छिद्राच्या माध्यमातून पिकामध्ये प्रवेश करतात. त्या रस शोषणाऱ्या किडीसाठी हे तुम्हाला बघितलं असेल, हे व्हर्टिसिलियम काम करते, हे तुम्ही स्प्रेला वापरू शकता.